नमस्कार मंडळींनो, आज आपण करणार आहोत कमी साहित्यात रुचकर व स्वादिष्ट अशी रेसिपी जी आप जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते अशी ढाबा स्टाइल चना मसाला व बटर नानची रेसिपी. तर चला बघूया आपण त्याचे साहित्य. नान बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक कप मैदा, गव्हाचे पीठ अर्धा कप, दोन ते तीन टेबलस्पून दही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मी साखर, मीठ आणि कलोंजी. त्याचबरोबर चना मसाला करण्यासाठी लागणार लागणार आहे आपल्याला एक बाऊल वाटाणे, आपले चणे घेतले आहे मी, ते ते मी रात्री भिजवून घेतले आणि सकाळी ते उकडून त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. कांदा अर्धी वाटी तो बारीक चिरून घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, हे वाटण तयार केलेलं आहे. त्याच्यात अद्रक, लसूण, टोमॅटो आणि तीन ते चार स्पून किसलेलं खोबरं त्याच्यात टाकून आपण वाटलेलं आहे. तेल, लाल तिखट, हा कांदा लसूण मसाला आहे, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हळद, आमचूर पावडर, मीठ. तर चला करूया आपण बटर नान व चना मसाल्याची रेसिपी. तर सर्वप्रथम आपण बटर नानचं पीठ मळून घेऊया. तर सर्वप्रथम आपण नानचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी हे एक कपभर मैदा घेतला आहे, तो चाळून घेतला आहे आणि तो आपण बाउलमध्ये टाकूया. त्याचबरोबर अर्धा कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कोणी कोणी नुसते गव्हाच्या पिठाचेही करतात, पण मी ढाबा स्टाईल करते म्हणून मी याच्यामध्ये मैदाही टाकलेला आहे. त्याचबरोबर ही जवळजवळ एक चमचाभर साखर आहे, ती याच्यामध्ये टाकूया. हा पाव चमचा बेकिंग पावडर आहे, ते पण आपण यात टाकूया. आणि पाव चमच्यापेक्षा थोडा कमी असेल हा बेकिंग सोडा आहे, तो आपण याच्यात टाकूया. आणि चवीपुरतं थोडंसं अर्धा चमचा मीठ आपण याच्यामध्ये टाकूया. त्याचबरोबर हे दोन ते तीन चमचे थोडंसं दही आपण याच्यामध्ये टाकूया. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण पाणी टाकून हे पीठ मळून घेतले आहे. आता ते आपण वीस मिनिटांसाठी आपण थोडं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण चना मसाला तयार करून घेऊया.
सर्वप्रथम आपण त्याच्यात दोन मोठे चमचे तेल टाकणार आहोत. या रेसिपीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण हा कांदा आपण त्यामध्ये चिरलेला टाकूया. कांदा हा ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. गॅस थोडा मध्यम करूया. मध्यम आचेवर कांदा छानपैकी आपण लाल करूया. कांद्याने आपला रंग थोडा बदललेला आहे. आता आपण त्यात हे वाटण टाकूया. यामध्ये आपण टोमॅटो साधारणतः दोन टोमॅटो मोठे जे आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे, तीन ते चार किसलेले खोबरं म्हणजे तीन ते चार चमचे किसलेले खोबरे आपण त्याच्यात टाकले, दहा बारा पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं, हे सर्व साहित्य आपण वाटून घेतलेलं आहे. हे साहित्य आपण याच्यामध्ये टाकूया आणि छानपैकी शिजवून घेऊया. ते त्यातलं पाणी पूर्णपणे आट आटेपर्यंत आपण शिजवूया. गॅस थोडा मोठा करूया. पाणी सुकेपर्यंत आपण त्याला शिजवून घेऊया. यात आपण वाटलेला टोमॅटोही टाकलेला आहे, त्यामुळे तो त्याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत आपण शिजवूया. आता कडेने थोडंसं तेल सुटत आहे, म्हणजे आपला टोमॅटो, अद्रक, लसूण हे चांगलं शिजलेलं आहे. थोडा गॅस बंद करूया. त्यात आपण साधारणतः दीड चमचा लाल तिखट टाकूया. त्याचबरोबर साधारणतः एक चमचाभर कांदा लसूण मसाला, साधारणतः अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून भाजून घेऊया. हे पहा, आपला मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता आपण जे वाटण केलं होतं त्यातलं जे पाणी होतं त्यात आपण ते टाकूया आणि मंद आचेवर झाकण ठेवून त्याला दोन मिनिटं शिजू देऊया.
झाकण ठेवून दोन मिनिटं झाले आहे. आता आपण बघूया. हे पहा, आपल्या मसाल्याने छानपैकी असं तेल सोडलेलं आहे. छानपैकी आपला मसाला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण त्या दोन ते तीन मिरच्या ज्या ठेवल्या होत्या त्यामधून आपण चीर पाडून घेतले आहे, ते आपण त्यात टाकूया. त्याचबरोबर इथे मी कसुरी मेथी टाकते, ती आपण थोडी बारीक चुरून टाकूया हातावरती. कसुरी मेथी टाकल्यामुळे भाजीला चव छान येते आणि ती एकदम ढाबा स्टाईल वाटते, म्हणून कसुरी मेथी जरूर टाकायची. ते आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आपण टाकलेलं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हा उकडलेला जो उकडलेले जे चणे आहेत ते शिजून घेतले ते आपण त्यामध्ये सर्व टाकूया. पाण्यासह आपण टाकणार आहोत, कारण याच्यामध्ये सुद्धा प्रोटीन असतं, म्हणून ते पाणी आपण फेकून देणार नाही. आता ते छानपैकी आधी हलवून घेऊया. ही भाजी जास्त पातळ नसते, ही घट्टच करायची असते, कारण आपण रोटी, नान किंवा भात कशाबरोबरही आपण ही खाऊ शकतो. खूप पातळ करायची नाही, त्यासाठी शिजवताना थोडंसं आपण पाणी टाकूया, मात्र थोडंसं पाणी आपण त्यामध्ये टाकून घेऊया. बस, अगदी थोडं, अर्धा ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. आणि गॅस मोठा करूया आणि हे व्यवस्थित शिजवून घेऊया आधी. आता आपण याच्यामध्ये हे आमचूर पावडर टाकतो आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही टाकू शकता, कारण आमचूर पावडरने खूप छान चव येते, थोडंसं आंबट छान वाटतं खायला, म्हणून छोले आणि हे चणे जे असतात त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायची. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकणार आहे. मी साधारणतः एक चमचा मीठ टाकलेलं आहे. शिजवतानाही आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ आपण जरा जपून टाकायचे. आता हे छानपैकी उकळून घेऊया. आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण काय करूया, याला गॅस बारीक करूया आणि झाकण न ठेवता, झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण जर ठेवलं तर त्याची तर्री पूर्ण निघून जाईल, म्हणून झाकण ठेवायचं नाही. आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण मंद गॅसवरती त्याला शिजू देऊया, झाकण न ठेवता. आपण चना मसाल्याचं बघूया. हे पहा, आपला रस्सा हा पूर्णपणे व्यवस्थित आटलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून देऊया. आता आपण तोपर्यंत पीठ बघूया, हे नानचं पीठ झालं की नाही ते पाहूया.
हे पहा, आपलं नानचं पीठ हे छानपैकी फुगलेलं आहे. आपण ते थोडंसं मळून घेऊया. मळताना थोडंसं आपण त्यामध्ये तेल टाकूया. सॉफ्ट होण्यासाठी थोडं तेल टाकलं आहे, ते आपण मळून घेऊया. आपण अर्धा तास रेस्ट दिल्यामुळे पीठ छानपैकी मुरलेलं आहे. हे पहा, ते आपण थोडं साईडला ठेवूया. नान करण्यासाठी आपल्याला असा हा आयनचा तवा पाहिजे, म्हणजे लोखंडी आणि हँडल असलेला तवा पाहिजे, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस नान तंदूर करायचा असतो त्यावेळेस तो उलटा करावा लागतो, त्यावेळेस या हँडलचा आपल्याला छानपैकी उपयोग होतो. तर आपण तो आधी थोडा गरम करायला ठेवूया. आता आपण एक पोलपाट घेऊया. हे पहा, असं अशा प्रकारे आपण ठेवूया त्याच्यावरती. आता आपण त्याचे गोळे तयार करून घेऊया. आपल्याला हवा तेवढा मोठा आपण नान करू शकतो. याचे छोटे छोटे गोळे आपण मी छोटे करणार आहे, खूप मोठे करणार नाही. साधारणतः या आकाराचे गोळे मी तयार करते. आता आपण त्याला लाटून घेऊया. लाटताना आपण पीठ लावायचे नाही जास्त, असेच आपण लाटायचे आहे. लाटताना लंबाकृती लाटायची आहे अशा प्रकारे, आणि सगळ्या बाजूने त्याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. आणि थोडा गोल करून नंतर तो लंब करू शकतो आपण, किंवा गोलही करू शकता तुम्ही, तुम्हाला आवडत असेल तर. पण मला अंडाकृती आवडतो म्हणून मी तसा करणार आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशा प्रकारे हे अशा प्रकारचा आपण तयार केला आहे. आणि आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊया, अगदी थोडं, एखादा थेंबभर तेल आपण त्यामध्ये लावून घेऊया.
आणि ही आहे कलोंजी म्हणजे कांद्याचं बी, हे आपण त्यावरती टाकून देऊया. याच्याने कलर खूप छान दिसतो आणि खायलाही खूप छान लागतो, दिसायला अगदी छान वाटतो. तर सर्व बाजूने आपण त्याला लावून घेऊया आणि दाबून घेऊया. अशा प्रकारे आपण लावून आणि थोडं प्रेस करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. त्याचबरोबर यावर कोथिंबीरही घालू शकतात किंवा ही कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी आपण थोडी थोडी त्याच्यावरती सर्व बाजूने टाकून देऊया आणि तीही दाबून घेऊया. आणि थोडंसं लाट्याने आपण प्रेस करून घेऊया म्हणजे ती सगळीकडे चिटकून बसेल. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण त्याला लावून घेतलं आहे आणि लाट्याने थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे काय करूया, उलटं करूया. अशा प्रकारे उलटं करायचं आणि हाताने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पूर्ण पाणी लावून घ्यायचं आहे. आपला तवाही गरम झालेला आहे. आता आपण काय करूया, त्यावरती ही पाणी लावलेली बाजू तव्यावरती टाकायची आहे. अशा प्रकारे हे हातावरती असा घ्यायचा आणि तव्यावरती असा टाकायचा. आणि हे बबल्स येईपर्यंत त्याला बिलकुल हलवायचं नाही. हा चिटकला गेला पाहिजे म्हणून आपण लोखंडी तवा वापरतोय. आणि गॅस थोडा मध्यम करूया. हे पहा, असे बबल्स तिथं सगळ्या बाजूने दिसतील आणि सुकलेलंही दिसेल हे सर्व. आता काय करायचं, उलटा करायचा नाही, आता तवा उलटा करायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी काय करायचं, हा हे हँडलनी पकडायचं आणि बारीक गॅसवरती आपण हा सगळ्या बाजूनी शेकून घेणार आहोत. हा आपला पडणार नाही कारण आपण त्याला चिटकवलेला आहे पाणी लावून, म्हणून तो पडणार नाही. आणि सगळ्या बाजूने आपण व्यवस्थितपणे शेकून घेऊया. हे पहा, आपण उलटा करून हा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा मोकळा करून घेऊया. अशा प्रकारे आपला बटर नान तयार झाला आहे. बटर नान तयार झाला पण आपण त्याला बटर लावलेलं नाही, तर आता आपण त्याला बटर लावूया. हे बटर मी मेल्ट करून घेतलेलं आहे, ते आपण त्याला लावूया. ब्रशच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने, कशानेही तुम्ही लावू शकता. मी ब्रशने लावते.
हे पहा, आपण त्याला बटर लावून घेतला आहे. हे पहा, आपला नान हा छानपैकी तयार झालेला आहे. हे पहा, आपण उलट करून दाखवते असं. अशा प्रकारे आपले नान तयार झाले आहे आणि आपला चना मसालाही हे पहा तयार झालेला आहे. तर आता आपण ते सर्व करूया. अशा प्रकारे आपली ही चना मसाला व बटर नानची रेसिपी तयार झाली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.